पेट्रोल आणि डिझेल पाठोपाठ राज्य सरकारने घरगुती वापराच्या सिलेंडरवरील अधिभारात वाढ केली आहे. त्यामुळे अनुदान असलेल्या आणि विनाअनुदानित सिलेंडरच्या दरात कंपन्यांनी प्रत्येकी 8 रुपयांनी वाढ लागू केली आहे. इंधनाबरोबर घरगुती वापराचा गॅस महागल्याने दर महिन्याला वाढणाऱ्या किमतीवाढीमुळे महागाईशी कसा सामना करायचा असा प्रश्न सामान्यांपुढे निर्माण झाला आहे. काही दिवसांपूर्वी कंपन्यांनी अनुदान नसलेल्या सिलेंडरच्या दरात 226.50 रुपयांची वाढ केली होती. राज्य सरकारने अधिभार वाढविल्यामुळेच कंपन्यांनी पुन्हा दरवाढ केली आहे. पहिल्या दरवाढीच्या तुलनेत 8 रुपये दरवाढ मोठी नसली तरी त्याचा फटका हा सामान्यांना बसणार आहे. पूर्वी सिलेंडर डिलिव्हरीसाठी येणाऱ्यांकडून 450 रुपयांची मागणी करण्यात येत होती आणि ती बहुतेक ग्राहकांच्या अंगवळणी पडली आहे. नव्या दरवाढीमुळे डिलिव्हरी देणाऱ्यांकडून अधिक रक्कम मागितली जाऊ शकते. त्यामुळे या छुप्या दरवाढीचा फटकाही बसणार आहे. अनुदानित सिलेंडरचा दर 443.50 रुपये असताना सिलेंडर देण्यासाठी येणाऱ्यास 450 रुपये द्यावे लागत होते आणि दर 451.50 वर गेल्यावर आता गॅस देण्यासाठी येणाऱ्याकडून वाढीव रकमेची मागणी होऊ शकते.